<clears throat> नमस्कार, सिम्पल कुकिंगमधून मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी बोलते आहे. आज आपण बघणार आहोत वालाचं बिरडं. महाराष्ट्रीयन लोकांचीच ही रेसिपी आहे असं नाही, बरेच लोक वाल खातात. साऊथकडेही वाल खाल्ल्या जातात, कोकणातही वाल खाल्ल्या जातात, सी के पी लोकही वाल खातात, महाराष्ट्रीयन लोकही वाल खातात. वाल करायच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. माझी पद्धत मी तुम्हाला आज दाखवणार आहे वालाचं हिरवं बिरडं. चला तर मग स्वयंपाकघरात. वालाचं बिरडं करण्यासाठी मी हे वाल भिजवून त्याला मोड आणलेले आहेत. हे बघा, हे मोड आणलेले वाल आहेत माझ्याकडे. तर आता बाकी त्याला जास्त सामान काहीच लागत नाही. वालाच्या बिरड्याच्या फोडणीमध्ये आपण कांदा घालणार आहोत. त्यानंतर चार हिरव्या मिरच्या, पाच सहा लसणाच्या पाकळ्या, जिरं, कोथिंबीर, लसूण आणि थोडंसं आलं, बस एवढं मी या वाटणात घालणार आहे. बाकी मी वालाच्या बिरड्याला जास्त काही लागत नाही, कारण ओरिजिनली वालाला फार सुंदर चव असते. वालाचं वालाचं बिरडं जिथे शिजतं, जिथे आजूबाजूला त्याचा सुगंध पसरतो, त्या लोकांच्या लक्षात येतं की वालाचं बिरडं इथे आज तयार होतं आहे. तर हे असं वालाचं मस्त बिरडं, वालाचं बिरडं लग्नात सुद्धा लोक करतात. वालाचं बिरडं ही खास पुणेरी लोकांची लग्नामधली पंक्तीतल्या रेसिपीची एक म्हणजे एक आपण असं म्हणू की रेसिपी आहेच. वाल्याच्या बिरड्यासाठी ओला नारळ लागतो. हा ओला नारळ मी खवून घेतलेला आहे. तर आता आपण याला फोडणी घालूया. यामध्ये मी मोहरी घालते. मोहरी फुटली की थोडासा हिंग, हिंग घातला. आता मी थोडासा कांदा घालणार आहे. गॅस मी आता कमी करते. थोडा कांदा मी यामध्ये घातला आणि याला आता आपण छानपैकी हलवून घेऊ. कांदा जरा छान नरमला की मग आपण आपलं वाटण त्यामध्ये घालून घेऊ आणि यामध्ये आपण कढीपत्ता घालणार आहोत थोडासा. तर हे थोडेसे कढीपत्त्याचे पानं हातानेच मोडून मी यामध्ये टाकते. बस कढीपत्ता टाकला. आता हळद थोडी, हिंग थोडा मला कमी वाटला म्हणून घालते, पण आता यामध्ये आपण हे हिरवं वाटण घालून घेणार आहोत. वालाच्या बिरड्यामध्ये आमसूल कोकम घालतात. हे कोकम मी पाण्यामध्ये विरघळवून घेतलेलं आहे. आता आपण हे वाटण जरा हलवूया. वाटण हलवून तयार झालेलं आहे. थोडंसं जरा त्याला तेल सुटू दे. तेल सुटलं की मग मी त्याच्यामध्ये हे वाल घालणार आहे. थोडे वाल आपण घालूया. याचा सुंदर सुगंध सुटलेला आहे वाटणाचा. आता हे वाल मी यामध्ये घालते. मी याला हलवून घेते थोडं. वालाला सगळीकडे हा मसाला छान लागलाय. मसाल्यामध्ये मी मीठ घातलं होतं, त्यामुळे पाणी घातल्यानंतर थोडेसे वाल जरा झाले की मग मी त्यामध्ये मीठ घालणार आहे. आता याच्यावर आपण झाकण ठेवून याला चांगलं होऊ देऊ. वालाचं महत्त्व फार सांगितलं जातं. कानदुखी, पोटदुखी, पाळीच्या दिवसात पोट दुखत असेल तर ते, त्यानंतर सातत्याने कंबर दुखत असेल तर तुम्ही वालाचं बिरडं खाल्लं पाहिजे तुमच्या जेवणात आठवड्यातनं दोनदा किंवा तीनदा. खूप ताप येत असेल तर अशा वेळेस तो वालाचा रस काढून घेतात तापामध्ये देखील. वारा वालामध्ये भरपूर प्रोटीन तर असतंच, पण प्रोबायोटिक प्रॉपर्टीजसुद्धा वालामध्ये आहे. म्हणजे तुम्हाला जर इंडायजेशन किंवा बद्धकोष्ठतेचा त्रास असेल आणि तुम्ही वालाची भाजी खाल्ली तर लक्षात ठेवा, तुमचा हा बद्धकोष्ठतेचा त्रास दूर हो दूर होतो. म्हणून पण वालाला मोड आणून त्याची भाजी खाल्ली पाहिजे. आता ही वालाची भाजी चांगली शिजू देत, मग मी पुढचं तुम्हाला सांगते.
आपले वालाचे बिरडे आता शिजत आलेले आहे. मी आता त्यामध्ये थोडंसं मीठ घालते. बिरड्याच्या अंदाजाने मी यामध्ये मीठ घातलंय, कारण वालाचं बिरडं खूप गाळ शिजत नाही, ते एक विशिष्ट लेव्हलपर्यंत शिजतं, हे तुम्हाला माहिती आहे. आता मी यामध्ये हे थोडं आमसुलाचं पाणी घालते, कारण हा आमसूल माझा फार आंबट आहे, त्यामुळे मी खूप असं नाही घालू शकत. थोडंसं मी जरा चव घेऊन बघते. अगदी व्यवस्थित बेताचं आंबट झालेलं आहे. आता या बिरड्यामध्ये आपण हा ओल्या नारळाचा चव घालूया. आपले वाचे हिरवे बिरडे तयार झाले. हे असं हिरवंगारच दिसलं पाहिजे. आता यामध्ये थोडासा गूळ किंवा साखर, तर मी आता थोडी साखर घालते. साखर हा सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे आणि साखर मी एक चमचा घालते. आपलं वालाचं बिरडं तयार झालेलं आहे. एक उकळी आणूया, एक वाफ आणूया आणि मग आपण त्याला शिजवूया. वालाचे बिरडे खूपच छान झालेलं दिसतंय. थोडंसं यात आंबट पाणी हवंय.
आता मी गॅस बंद करते. आपण हे वालाचं बिरडं प्लेटमध्ये काढून घेऊया. वालाच्या बिरड्यावर मी थोडीशी कोथिंबीर, आपण हिरवं बिरडं केलं आहे तर म्हणून आता हिरवीच कोथिंबीर मी यावर घालते आहे. बघा, अतिसुंदर असं वालाचं बिरडं तयार झालेलं आहे. जवळून दाखवते एकदा. असं हे गरम गरम वालाचं बिरडं, याच्याबरोबर भाकरी, याच्याबरोबर भात, अगदी ब्रेडसुद्धा भाजून खूप छान लागतो. तुम्हाला जर वालाच्या बिरड्याची ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही जरूर जरूर करा. माझ्या या रेसिपीला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. एक वेगळी रेसिपी दाखवायचा प्रयत्न केला. वालाचं बिरडं लाल तिखट, लसूण, लाल मिरची वगैरे वाटून लावून घालतात, ते पण करतात. आमच्याकडे असं वालाचं हिरवं बिरडं करतात आणि मग ते वालाचं हिरवं बिरडं आज मी तुम्हाला दाखवलं आहे. तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.